नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण येळून भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. म्हणजे जो आपण रोज भात बनवतो घरामध्ये तोच, पण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी थोडं आपल्याला जास्त उकळायला ठेवायचं आहे. पाणीला उकळी यायला लागली की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, चवीनुसार. पाण्याला छान उकळी काढायची आहे आपल्याला. मग आपल्याला यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या घरामध्ये जो तांदूळ खाता, भात खाता तो तांदूळ वापरला तरी चालेल. आम्ही खातो तोच वापरत आहे. त्यासाठी इथं एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे दुसऱ्या डब्यामध्ये. आता आपल्याला हा तांदूळ उकळत्या पाण्यात घालायचा आहे. सगळा तांदूळ मी टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तांदूळ आपल्याला जास्त पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे ठेवतानाच पाणी उकळायला जरा जास्त ठेवायचं. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ सगळ्या भाताला एकसारखं लागलं जातं. एकदा 10 ते 15 मिनिटात आपला भात शिजून तयार होतो. तुम्ही बघू शकता आपला भात शिजलेला आहे. झाकून शिजवण्यापेक्षा असाच शिजवायचा जास्त पाण्यात, म्हणजे या भाताने वजन सुद्धा वाढत नाही. आता आपल्याला एक डबा ठेवायचा आहे खाली आणि वर पुरणाची चाळण ठेवून आपल्याला हा यातलं पाणी भातातलं गाळून घ्यायचं आहे. पूर्ण पूर्ण भात यामध्ये काढून घ्यायचा चाळणीवर आणि पाणी नितळून घ्यायचं पूर्ण भातातलं. जे निघालेलं पाणी असतं ते आपल्या शरीरासाठी अजिबात चांगलं नसतं. जे नितळून काढलेलं पाणी आहे ते आपण आपल्या केसांसाठी सुद्धा वापरू शकतो. केसांसाठी खूप छान असतं किंवा तुम्ही तुमच्या झाडाला घातलं तरी चालेल. भाताची जे पेज निघते ती तुम्ही बघू शकता आपला भात पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. या भाताने तुमचं अजिबात वजन वाढणार नाही. जे म्हणतात ना भात खाल्ल्याने वजन वाढतं, या भाताने अजिबात वजन वाढत नाही. हे पाणी तुम्ही तुमच्या झाडांना सुद्धा वापरू शकता. ही पेज किंवा केसांना लावायलाही खूप चांगली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.